जायचं असेल अर्धा तास आपल्याला वळसा घालून त्या गोष्टीसाठी यावं लागणार आहे. यासाठी अनेकांचं मी सांगितलं की हॉस्पिटल आहे, अनेकांचे जीवसुद्धा गमावू शकतात जर वेळेत उपचार उपलब्ध झाला नाही तर. त्यामुळे जे अंडरपासची जी काय मागणी आहे ही रास्त मागणी आहे आणि या रास्त मागणीसाठी जर विचार केला तर इथं काय राजकीय कुठलाही दृष्टिकोन नाही आहे. इथे सगळे राजकीय पक्षांनी एकत्रित येऊन या पंचक्रोशी लोकांनी जो काय उपोषण केला आहे हा रास्त उपोषण आहे. त्यांची मागणी कायदेशीर आहे. निश्चित ते हायकोर्टामध्ये गेले, जनहित याचिका त्यांनी दाखल केलेली आहे, त्यांना यश येईलच. परंतु प्रशासनाने याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे गांभीर्याने. कारण प्रशासनाने जर गांभीर्याने लक्ष घेतलं दिलं नाही तर मी रोहा तालुका शिवसेनेच्या वतीने निश्चित सांगतोय की या आंदोलनाला संपूर्ण पाठिंबा शिवसेनेच्या वतीने मी जाहीर केलेलाच आहे. आणि शिवसेना हा नेहमी संघर्षातून पुढे आलेला पक्ष आहे आणि ज्या वेळेला संघर्ष करायची वेळ येईल तेव्हा शिवसेना रस्त्यावर उतरेल. कारण या उपोषणकर्त्यांच्या पाठीमागे जर कुठल्याही प्रकारचं कोणी वेगळ्या पद्धतीने उपोषण दाबण्याचा प्रयत्न केला तर त्याला जशास तसे उत्तर आम्ही शिवसेना स्टाईलमध्ये देऊ.
आता जो मुंबई गोवा महामार्गाच्या बाबतीत साखळी उपोषण सुरू आहे, याकडे तुम्ही कसं बघताय?
पहिलं तर मुंबई गोवा महामार्गाचा जो काय कोलाड नाक्यावर म्हणजे आंबेवाडी नाक्यावरती जो काय उड्डाण पूल आहे, हा उड्डाण पुलाच्या कामाबाबत तिथल्या रहिवाशांनी किंवा त्या पंचकृषीतील लोकांनी जो काय उपोषण केलं आहे, साखळी उपोषण आहे आणि त्यांचं उपोषण हे जे काय आहे रास्त आहे. त्यांनी मागण्या काय केल्या तो तर सरकारकडे मागण्या केल्यात की त्यांना या ब्रिजच्या खाली जो काय अंडरपास व्हायला पाहिजे होता, हा अंडरपास जर रस्ता मिळाला तर त्या व्यापारी किंवा तिथले जे काय लोक आहेत त्यांना महत्त्वाच्या गरजा काय आहेत तर हॉस्पिटल या रस्त्याला लागूनच आहे, त्याचबरोबर स्मशानभूमी जी आहे ही पलीकडच्या रस्त्याला लागून आहे. त्यामुळे जर ह्या गोष्टी अंडरपास झाला नाही तर या गोष्टीसाठी.